सर नमस्कार, मी PRAMOD GOSAVI, प्रतिबिंबमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आज एक नवा राजकीय ट्विस्ट निर्माण झाला. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा संपर्क प्रमुखांनी आज अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यांच्या या कृतीमुळे महायुतीबरोबरच <clears throat> Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटालाही धक्का बसला आहे. माढ्यातील तिरंगी लढत <clears throat> अतिशय चुरशीची ठरण्याचे संकेत या कृतीतून मिळाले आहे. शिंदे, आमदार बबनराव शिंदे असतील, माजी आमदार ॲडव्होकेट धनाजीराव साठे असतील किंवा प्राध्यापक शिवाजी सावंत असतील, हे तिघेही मोहिते पाटलांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी अभिजित पाटलांना देण्यात मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा होता. मोहिते पाटलांमुळेच आमदार शिंदेना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी मिळू शकली नाही. आमदार शिंदेनी हर प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी आपल्या चिरंजीवास मिळावी यासाठी प्रयत्न केले, परंतु हे सगळे प्रयत्न मोहित्यांच्या शिंदे विरोधामुळे विफल ठरले आणि मोहिते पाटलांनी थेट महाविकास आघाडीच्या विरोधात लोकसभेला काम केलेल्या अभिजित पाटलांना उमेदवारी बहाल केली. यातून महाविकास आघाडीत नाराजी पसरली. यातून सर्वप्रथम सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी मोहिते पाटलांनी मतदारसंघातील जनतेचा विश्वासघात केला असा आरोप करत आमदार शिंदेंकडे घरवापसी केली. आज त्यापाठोपाठ शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव आणि माढा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांच्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केला. हे करत असताना त्यांनी महायुतीचा एक आमदार यामुळे वाढणार असल्याचा दावा केला आहे. याचाच अर्थ असा की माढ्यात विजयी झालेले रणजितसिंह शिंदे हे नंतर महायुतीला पाठिंबा देणार असा या त्यांच्या विधानाचा अर्थ होतो. आमदार शिंदेंच्या चिरंजीवाला पाठिंबा दिल्याने साठे अगोदरच महायुतीची उमेदवारी घेऊन बसलेले आहेत. म्हणजे त्यांचाही मोहिते पाटलांना विरोध आहे. आमदार शिंदे हे पण मोहिते पाटलांचे विरोधक आहेत आणि आज सावंतांनी घेतलेल्या या निर्णयामुळे मोहिते पाटलाच्या विरोधातली लढाई ही आता आणखी तीव्र झालेली आहे. मोहिते पाटलांना आता आपल्या दोन दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांच्या आधारावर माढ्यातील निवडणुकीतलं आपलं आव्हान कायम ठेवावं लागणार आहे. वास्तव पाहता कालच जयंत पाटलांची सभा झाली. त्या सभेत अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यामुळे काहीसं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी भारावलेलं होतं. आज महायुतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे माढ्यात आले होते. त्यांनी सभा घेतली. महायुतीच्या सरकारने राबवलेल्या विविध योजना जनहिताच्या कशा आहेत हे त्यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांशी बोलताना, मार्गदर्शन करताना सांगितलं. ते गेल्याबरोबर हा निर्णय आला महायुतीला धक्का देणारा. महायुतीचे घटक असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक सावंत यांनी महायुतीऐवजी अपक्ष उमेदवाराला आपलं समर्थन जाहीर केलं. यातून माढा तालुक्याच्या राजकारणातील मोहिते पाटलांचा हस्तक्षेप रोखून धरणं आणि दुसरा कोणताही कारखानदार तालुक्याच्या राजकारणात सक्रिय होऊ नये यासाठी घेतलेली ही खबरदारी आहे. भले त्याचं समर्थन कसंही होत असेल, परंतु या संपूर्ण प्रकारातून तिन्ही उमेदवार एकमेकांना शहकाटशह देऊ शकतात, इथपर्यंत जातात की काय अशी शंका किंवा संकेत त्यांच्या आजच्या कृतीमुळे मिळतात. आज इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. बंद कर की येते लाल दाब.